तर मित्रांनो, आता मी काय झालंय, आष्टीहून आलोय बरं का. आष्टीहून आलो आणि हे असा अवतार झालाय. आता थोडंसं कसं आपल्या गॅरेजवर म्हणजेच मेकॅनिकल मी काम करतो, त्याच्यामुळे अवतार बेकार झालाय. आम्हाला जायचं आता गावात. तर दीपालीचं काय चाललंय मी दाखवतो आणि टपकन मी फ्रेश होतो थोडं आणि आम्ही जायचो, आम्हाला जायचं गावात, कारण भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे आणि देवाच्या पाया पडून जेवण करून गावातून मग घरी येणार आहेत आम्ही. दीपालीचं काय चाललंय बघू आणि मी थोडं आवरितो. शेळ्या करडं बांधले
हा त्यांना पाणी हो त्या करड्यांना पाणी
बरं आहे. तू काय करते, हातपाय तोंड होती पाणी पाजते का हातपाय धुती? करडाला पाणी पाजते होय. बरं आहे बरं आहे.
येऊ का नको गावात?
ये ना, चल ना, उरक खूप फ्रेश.
उगाच काय बाया काही म्हणतो काय हरलं पड घेऊन आलो.
काय काय नाही, लोकांचा काय नाही विषय. चल
काय बाय जाऊ का नको? म्हणजे बाय कशाला येऊ नको.
हो चला, दुकान बंद करावं लागेल आणि जायचंय गावात. सगळे लोक चाललेत गावात. दीपालीचा आवाज. चल बस बस
बाय मी तिथं कुणाला मागू बरं? मला म्हणते ना हा कस काय दे म्हणेन कोण बरं अण्णा बी तिथं जार मांडले तेवढे नको जाऊ तर कुठं नेऊ हे करू.
बसले का? कैरी घे ना, खायची असले तुला तर आवडते ना ती कैरी.
हॅलो, ऐका महिला मंडळी, आपापले जेवण झाल्यानंतर.
मॅडम, तर दीपाली मॅडम आणि मी गेलतो गावात भंडाऱ्याला.
हम्म भंडारा होता
तर काय तिथलं नाही बरं का शूटिंग काढली आम्ही काही.
पण भारी होतं की मस्त जेवायला.
भारी होतं.
जेवायला काय का तुम्हाला सांगते बरं का, वरण आणि चपाती, ठेचा, अजून काय होतं काहीच नव्हतं.
हां जेवायला सांग. हां हां चपाती, ठेसा ठेसा, कैरी कैरी नेलती एक आणि पाण्याची बॉटल नेलती तो.
मग मी कैरी नेलती घरी येऊन. हा आणि कैरी पाणी पाणी तर होतं की मग काय पाणी काय मस्त होतं की लय भारी होतं जेवायला.
तर मस्त कसं होतं जेवण?
परत भात भेटला थोडासा, त्यांनी भात आणला होता करून जरांड्याच्या पोरींनी, मग त्यात थोडासा भात खाल्ला.
भात आणलं पण घरी ना. हां हां मग चांगलं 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 मजेशीर झालं म्हणायचं, मस्त एकदम.
हा लयच भारी. मग नंतर दर्शन घ्यायला गेलो, मरणाची गर्दी बाई, लय गर्दी बाय.
हां
काय देवाला काय करत होते एवढ्या वेळ काय माहिती. आता मस्त आज सगळं खरं आहे देवाला, पण आता देव तिथंच आहे ना, पाठीमागं लोक लांबून आलेले आहेत, मग त्यांना मी जायचंय पटकीने.
तेवढं काही नाही. हां हा तिथंच आहे तिथंच आहे. हां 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 तर काही नाही, गर्दी होती.
त्यात माझे सर भेटले होते.
सर बी भेटले का तुमचे? हां जे म्हणजे हा तुमच्या गावाकडे शिकत होते सर.
मग नव्हते का?
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जाऊन दे.
हा हा माझे
ठीक आहे, कळलं कळलं.
टीचर.
टीचर हा, म्हणजे कसं आहे आता आमच्याच गावचे सर आहेत आणि ते त्यांच्या गावाला होते शिकायला.
हा सर आहेत
मग अजून तिथे मग दीप दीपालीला आनंद झाला.
अजून तिथंच येत.
विराज मोबाईल धर, धर मोबाईल धरतो, धर जा.
तू ये ना बाहेरून घरात आला की आरडत जाऊ नको तू.
दी ती कुठे मोबाईल? मोबाईल दे,
तिथं माझा दिवाणावर मोबाईल आहे, पळ.
जा मोबाईल तिथं घे. हां बरं, बाकी विराज आला आणि सगळं आपलं हे झालं, बोलणं स्टॉप झालं. काय थोडं पुढे ये उजेडात.
त्याला सारखा मोबाईल पाहिजे, त्याच्यामध्ये लय चढावणी करतो हाय की नाही.
हां हां तर मंदिरापासलं नाही लय दाखिलं, कारण नाही मला इंटरेस्ट वाटला थोडंसं, उगाच एकच माणसं आहेत म्हणून दाखवलं फक्त, म्हणलं जाऊन दे, आपल्याला स्पष्ट बोलता येत नाही ना.
मग दाखवलं तुम्ही मंदिरापासलं? मग हम्म हम्म. हा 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 हा.
तर काय नाही, बाकी मस्त जेवण वगैरे झालं, भारी झालं. <laughs> मी ते गेलो, एक चप्पल ह्या साईडला आणि एक चप्पल त्या साईडला ठेवली.
हम्म.
माझं काय झालं, तुळजापूरला गेलतो का? अरे <laughs> काय झालं बरं का, एवढे माणसं आले ते जेवायला.
कशामुळं? लयच हुशार. हा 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 हा.
मग मी काय केलं, एक चप्पल हिथं ठेवली आणि एक चप्पल दहा फुटावर ठेवली.
आणि ध्यान राहिली का?
म्हणलं हा ध्यानात राहिली. म्हणलं गेली ना, एक गेली तर काय हरकत नाही, मग जाय ना का, पण कमी एक चप्पल असली ना कुणी घालीत नाही, मग बघून तरी घालतो दुसरी कुठेही.
हा हा हा.
मी काय झालं, हा एव एवढं काय नाही बरं का, माझ्या दोन चपला गेल्यात.
तेवढं देवाला गेलं तेवढंच लय असतं चपलाचं फक्त. मला बाय मला चप्पलच नको. अहो माझा मागच्या वर्षी आपल्या सप्त्याच नाही मला माझ्या सँडलच गेला.
हा बरं का,
चपलाच लास मला माहिती बाय, मला सँडल गेलता मागच्या वेळेस.
हा तुझं तुझं मी कधी गेलतो माहिती का, तुळजापूरला गेलो ना तिथं.
अहं. आपण गेलतोच ना.
हा तुझं तो नवाज गेला, हिचं दीपाचा नवाज सँडल गेला.
मग आता नवा सँडल गेला.
म्हणलं जाऊन दे, गेला तर गेला. आणि माझी चप्पल कधी गेली माहिती का, न नवरत्नात तुळजापूरला गेलो होतो आम्ही.
हम्म.
आणि कुठे हिथं ठेवू का चप्पल, तिथं ठेवू का म्हणून विचार केला केला आणि पार
हा तवा आधी मी तो आप आपण अं, प- कोणता खंडोबा आहे आपण?
अरे बरं माझं तर होऊन येणार. हा ती चप्पल मला देणार. तर तुळ तुळजापूरला गेलो आणि हिथं तिथं ठुली, मला कुणी घेईन म्हणून तर ठुली एकदम अशी जाळी होती, त्या जाळीच्या आतमध्ये ठुली.
आज तुम्ही चपलाला सांभाळून गेलात मग आजचा व्हिडिओ चप्पलचा.
आज अरे चप्पल तर ठुली, आज तर ठुलीच वेगळ्या वेगळ्या साईडला, पण तिथं जाळीच्या आत ठुली का तिथली चप्पल गेली माझी.
कुणाचं काय आणि कुणाचं काय रे देवा, कोण येत जा गेलो का गेले जेव्हा कोणतरी पण कोणी.
अरे तुझी तुझी तिथं खंडोबाला नव्हती गेली चप्पल लय शाजू.
हा माझी खंडोबाला तास अर्धा तास चप्पल मी काय करते, कुठं ठेवू कुठं ठेवू कुठं ठेवू असं चालू होतं माझं. अर्धा तास चालू होतं, कोणी माझी चप्पल नेईन आणि म्हणलं नेईन नेईन करून अर्धा तास विचार करून करून मांडली एका जागेवर.
हा
माघारी आलो तिथं चप्पलच नाही गेली.
नाही तसं ते तर चालतंच. विषय काय होता
मला हातात मग कधी कधी इथं सोडलेली असते ना गिरायक लेकर सुद्धा उचलून नेत माझी सँडल. मग दोनदा नाही का गेले गेले.
असं तिथं गेले दीपाचे दोन तीन वेळेस गेले सँडेल. आणि माझं काय झालं, माझ्या दोन्ही चपला गेल्या म्हणून मी असं एक माझ्या मधून केली ती की कधी बी गेलो तर एका एका साईडला टाकलं ना मग काय अडचण येत नाही.
आ गिरायक आले, तुम्ही गिरायक द्या मी बाय बाय.
द्या द्या गिरायक द्या. ए तू मग खाली वर थांबा टाईम, इकडे बघ इकडे बघ. काय तू शटर ओढायची तुला? बरं ओढू आपण. तर काय आहे, विराजला दडपड झाली शटर ओढण्यासाठी आणि मला जायचंय रानात. पण चला आता शटर आम्ही दुकान बंद करतो आणि आम्ही जातो तर रानात. आता तो माझ्या डोक्यात पाणी कवडीतोय आणि रानात बघू आता पाणी द्यायचंय झाडांना संध्याकाळचं. संध्याकाळी वाजल्यात आता नऊ. आणि बघा बाहेर कसा अंधार पडलाय. बर्फ चालू नाही का इथला? बर्फ नाही टाकला इकडला का आकडा हलतोय आकडा. आम्ही आत्ता चालू मी पाणी देऊन. बोरची गाडी चालली, किती लाईट आहेत बोरच्या गाडीला. काय ही आहे र बोरची गाडी आलती, बोरची गाडी कुणी बोर घेतला काय की, पण आलती गाडी चालल्यात.
कळते नाही का काकडे मामा त्यांनी घेतला.
हा हा काकडे मामा दुसरी गाडी चालली तिकडं पुढं.
काकडे मामा नव्या आता पूजा केली गाड्यांची.
आता असं का नव्या गाड्या काय
काय दुराळा उदाळी चालले
आता काय आहे, उन्हाळा दिवस आहे, नुसतं बोर घ्यायचंच काम आहे आता सगळे.
अयो, आपल्या गावात लईच लोक बोर घेतात बाई.
आपल्या गावात लयच बोर घेतात बुवा.
एवढे बोर असतात होय कुठं?
पाणी नाही, पाणी नाही.
यंदा लोकांना नुसतं पाणी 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 झालं.
काय झालेलं आहे, बोर घेतला ना तीस एक हजार जातात. पहिला बोर असं मोटर याची टाकायची त्याच्यात तीस एक हजारात पाणी लागलं तर तेवढाच कांदा निघतोय, नाही कांदा जळवतो.
जातेत हा.
त्यामुळे रिक्स घ्यावंच लागते. चला.
ह्या नवीन गाड्या.
हम्म, चला. काढायचा फोटो बाहेर, चल फोटो काढायचा विराजचा. चला अरे हळूहळू इथं काढतोय. हे ते ते झाडाखाली काढू.
म्हणून तारा.
चल झाडाखाली तू उभा राहा, झाडापाशी उभा राहा, हिरव्या हिरव्या झाडापाशी उभा राहा. मी काढतो विराजचा फोटो, फोटो काढतो. गॉगल बिगल घालून. काय झालं, कोण आलंय का? झेंडा. हा हा काय करायचं झेंड्यास तुला? हा बरं आहे बरं आहे. ती चालली रिक्षा गावात चालली, एकूण सूर्य उगलाय. आणि चल तेच आमचा फोटो काढायचा एक मस्त पैकी. गॉगल कुठून आला तो विराज? गॉगल कुठून आलाय? इकडे बघ, इकडे बघ, फोटो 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 फोटो. अयो तिकून गावातून आला होय, यात्रेतून. बरे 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 बरे.
हेच नाही गेलं.
अं, चल उभा राहा. तुला काय काय नाही घेतलं? तुला काय काय नाही घेतलं? मी मन नाही घेतलं ना? अजून काय नाही घेतलं?
अजून डीम नाही घेतली.
या, काय नाही घेतली? डिम?
हा.
हे डिम काय असतंय?
ते असलं
हा?
ती नाही का गावातलं तसलं असलं मम्मीने नाही घेतलं वरचं ते ती वाजायचं.
हम्म. नाही घेतलं होय मम्मीने? ती नाही घेतलं होय.
हा.
आता पुढच्या वेळेस घेऊ हा यात्रेत.
ती ती सोडून गेली.
गेलं त्यांना सोडून गेलं ती रिक्षा.
कमॉन
काय माहिती
कमॉन.
काहून गेलं काय. गॉगल घाल तू, गॉगल घाल, गॉगल घाल. गॉगल घातला भारी दिसतो दादा. डोक्याला नाही. हा हे हिरो एक नंबर विराज भाऊ. विराज हा हो, लय भारी दिसतोय.
ए ओ
अ, हात कर, हात कर असं मंत्र्याने हात कर, असं मंत्र्याने हात कर. ओ म्हणा थांबा थांबा.
ए ओ ओ ओ दा पप्पा.
हम्म. हा हा दादूच पप्पा. हा टाटा करा, दादूच पप्पाला टाटा करा.
नाही नाही नाही.
मग
बंधू
आ
तुम्ही
हा हा
नाही, तुम्ही नाही.
मी ही करू नको होय.
तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन.
नाही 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 नाही.
पप्पा, दादूचे पप्पा. मग विराजचे पप्पा. विराजचे पप्पा आहे मी. मग मी चाललो बा. मग अण्णा काही म्हणतोय, मी दादूचा पप्पा आहे.
हा.
मी दादूचा पप्पा आहे ना?
हम्म.
हा दादूचा पप्पा.
ती ती गाडी फुटलेली ती येते आपल्याकडे.
ही फुटलेली गाडी होय आली बघ तुला शाळे शाळेतली गाडी आली.
हा, काय?
हा
नको.
नको.
कुठं पडली होती?
कुठं पडली होती काय किती.
काय?
हम्म. चला सकाळ सकाळ विराजचा बसलो फोटो काढीत.